घेऊन येतोस.
जय महाराष्ट्र.
मी सनी गवते बोलतोय, युवा सेना शहर प्रमुख.
हा नमस्कार.
साहेब, इथं मुलं 6 दिवस झाले आंदोलनाला बसले, तुमचं काही लक्ष आहे का नाही साहेब?
आहे की लक्ष आहे.
हा, पोरं चक्कर येऊन पडायला लागलेत.
हो.
हा, तुम्ही विचार करा ना त्यांचा. 6 दिवस झालेत.
अहो साहेब, ऐका आता ह्याच्यामध्ये त्यांची जी मागणी आहे की जी फेलोशिप आहे ती 50% 100% द्यायची, हा निर्णय शासन स्तरावर आहे.
बोला. हा. हा. हो. हा.
शासनाला आता मी आता काल आणि परवा दिवशी दोन्ही दिवस आम्ही सगळ्या सचिवांना वगैरे भेटलो.
हा.
सचिवांची ही म्हणणं आहे की आपण सकारात्मक ह्याच्यात लवकर निर्णय घेतला पाहिजे.
हा.
काय झालं, शासनाने बार्टीच्या मुलांना 100% फेलोशिप दिली 50%वरून, आणि मग बार्टीचा जो निर्णय आहे तो सारथी आणि महाज्योतीच्या मुलांना त्यांनी राबवावा अशी या मुलांची मागणी आहे.
हा. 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 हो.
हा, आता तो विषय आता हा शासन स्तरावर होईल, मंत्रिमंडळाच्या स्तरावर.
हा.
पण मी आता गेलो 2 दिवस मी मुंबईला होतो. आमच्यातल्या सुद्धा आता एका अधिकाऱ्याला तेच झालं, त्याची शुगर इतकी डाऊन झाली की तो चक्कर येऊन पडला.
हम्म.
हा, आता त्यांनी आता घेतले, आता कॅबिनेट नोट सुद्धा मूव्ह करतायत तिथे.
हा.
आहे सकारात्मक चालले सगळ्या.
नाही नाही, काय आहे माहिती आहे का, तुम्ही त्यांना सांगा, नाही तर मी माझं लेटर देतोय, आता मी देतोय काय ऑफिसमध्ये.
हम्म, हम्म.
लक्षात ठेवा, पोरं 6 दिवस झालेत, त्यांची परिस्थिती नाही आहे आणि गरीब घरातली मुलं आहेत हो.
अहो, मुलांना तेच सांगितलं की आता तुम्ही आता हा प्रस्ताव मूव्ह झालेला आहे, आता निर्णय कोण घेणार आहे?
हां.
शासन घेणार आहे.
हां.
हा, शासन स्तरावर आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही आता काय हे बसू नका, सकारात्मक आहे सगळं वातावरण. आपल्याला फक्त कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव नेऊन कॅबिनेटकडून तो मंजुरी घ्यावी लागणार आहे.
तुम्ही सांगा त्यांना, शिवसेना आहे त्यांच्याबरोबर, नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू हा साहेब.
हा, अहो तुम्हाला लक्षात येत नाही का मी काय म्हणतोय? आता मगाशी पण मी ऑफिसला जाऊन तेच सांगून आलो त्यांना, मुलांनाही समजून सांगितलं.
आणि ऐका, ते तिथं बार्टीचं तिथं काम चालू आहे, तिथं कंस्ट्रक्शनचं नाही का, सारथीची बिल्डिंग.
कशाचं? हा,
हां, ते तिथं काम आम्ही चालू होऊन देणार ना साहेब, जोवर आम्हाला ह्यांना फेलोशिप मिळत नाही ना पूर्ण.
नाही, एक सांगतो, ते इमारत काय माझ्या ताब्यात नाही, सांग, ती PWDच्या ताब्यात आहे.
मग कुणाच्या ताब्यात आहे? हां, पण त्यांना सांगा ना तुम्ही ह्या पोरांचं हे करा, तुम्ही सांगा ना वरती.
त्यामुळे तुम्हाला नाही,
तुम्ही आता मंत्रिमंडळात जाणार गेलेत ना तुम्ही वरती, तुम्ही त्यांना सांगा की बाबा लोक चिडलेले आहेत, कारण पोरं चक्कर येऊन पडायला लागलेत, तुमचं लक्षच नाही आहे आणि इथं मुली रात्रभर थांबतात, हे तुम्ही त्यांना आतमध्ये जायला राहायला तुम्ही जागा देत नाही.
हो आहे, सांगितलं ना ते. नाही, आता हे शासकीय कार्यालय आहे.
नाही नाही नाही, राहून द्या, त्या मुलींनी कुठं जायचं?
नाही, शासकीय कार्यालय सांगितलं काल तसं
नाही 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 नाही, ऐका, हे बघा, शासकीयांना उलट आहे ना, ऐका साहेब, शासकीय लोकांना कळतं की बाबा ह्या मुली आहेत, मुली का रोडवर झोपतील काय?
ते राहायला नाही, उपोषणाला बसले, राहायला थोडी आले.
हा, उपोषणाला बसलेत.
मी ऐका,
तुम्ही ऐका ऐका साहेब, ऐका ऐका, तुम्ही माझं ऐका.
कोणच उचलला नाही, रात्रभर फोन उचलला नाही.
नाही नाही, मला काय माहीत नाही, ऐका साहेब, मी काय म्हणतो ऐका, मी सनी गवते, तुम्ही कुणाला पण विचारा मी कसं आहे, मी कार्यकर्त्याच्या मागं थांबणार आहे.
नाही, आम्ही सांगितलं की हा,
मला आज ह्या ज्या मुली आहेत, 10-12 मुली आहेत, त्यांना तिथं आतमध्ये झोपायची सोय करायची, मला काय बाकीचं माहीत नाही.
नाही जर केलं तर मी रात्री इथं तीव्र आंदोलन करायला.